शेलूबाजार येथील आठवडी बाजारमध्ये जुन्या खंडर इमारती त्वरित पाडण्यात यावी, मोठी दुर्घटना होण्याची दाट शक्यता. गणेश उर्फ बालू बोबडे. आठवडी बाजार येथील नादुरुस्त इमारत असून बऱ्याच वर्षांपासून खंडित इमारत जर अवस्थेत असून त्वरित संबंधित अधिकाऱ्यांनी या बाबीकडे लक्ष देऊन जमीनदोस्त करण्यात यावे. तसेच आठवडी बाजार शेलूबाजार येथील आजूबाजूच्या खेड्यातून असंख्य व्यापारी या शेलूबाजार आठवडी बाजारमध्ये सर्व व्यापारी व तसेच ग्राहक मोठ्या संख्येने या आठवडी बाजारमध्ये येत असतात. तसेच या इमारतपासून मोठी दुर्घटना होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. तरी शेलूबाजार येथील सरपंच तसेच संबंधित अधिकाऱ्यांकडे या बाबीविषयी लक्ष देऊन त्वरित उपाययोजना आखून महत्त्वाचा विषय लक्षात घेऊन या खंडित जर्जर झाले इमारत यांचे उत्तम नियोजन करून जमीनदोस्त करण्यात यावे. प्रतिक्रिया गणेश उर्फ बालू बोबडे, सामाजिक कार्यकर्ते, शेलूबाजार. आठवडी बाजारमध्ये येणारे व्यापारी, व्यावसायिक व ग्राहक असंख्य असून यांच्यामध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. खंडित असलेली इमारत नियोजित जमीनदोस्त करण्यात यावे व व्यापारी व ग्राहक या वर्गामध्ये आनंद होईल व तसेच कोणत्याच प्रकारची हानी होणार नाही. अनेक व्यापारी ग्राहक या बाजारपेठमध्ये आनंदित राहतील. Dhumakul Maharashtra न्यूजसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.